नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सैनिक फेडरेशन उद्योग विंग महाराष्ट्र व सैनिक फेडरेशन अकोला जिल्हा वतीने डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा जाहीर सत्कार. अकोला डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना मुंबई येथे सामाजिक न्याय विभागाच्या वतीने महाराष्ट्र शासनाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा सैनिक फेडरेशन उद्योग विंग महाराष्ट्र व सैनिक फेडरेशन अकोला जिल्हा वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. डॉक्टर डोंगरे हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करत असतात. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोपरांत भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता अकोला जिल्ह्यामध्ये स्वाक्षरी अभियान राबवून शासनापर्यंत आवाज उठवला व समाजातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत करत असतात. त्यांचे सामाजिक कार्य पाहता महाराष्ट्र शासनाने डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना सामाजिक न्याय विभागाच्या वतीने महाराष्ट्र शासनाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या पुरस्काराने मुंबई येथे सन्मानित केले. त्यांना हा मुंबई येथे सन्मान मिळाल्याबद्दल सैनिक फेडरेशन उद्योग विंग महाराष्ट्र व सैनिक फेडरेशन वतीने डॉक्टर डोंगरे यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन केले. यावेळी रवींद्र घणबहादूर सर, सचिव उद्योग विभाग सैनिक फेडरेशन व सैनिक फेडरेशनचे अमरावती विभागीय अध्यक्ष भारत वानखडे, बंडूदादा वानखडे, समाधान तायडे, मुरलीधर पातोडे, अतिश सिरसाट, अनिल वानखडे, मनोज गोपनारायण, शेख खाजासह सैनिक फेडरेशन उद्योग विंग महाराष्ट्र व सैनिक फेडरेशन अकोला जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे विभागीय अध्यक्ष भारतभाऊ वानखडे, माजी सैनिक भारत वानखडे, आम्ही सर्व सैनिकांनी मिळून डॉक्टर डोंगरेंचा आम्ही या ठिकाणी सत्कार केला आमच्या कार्यालयामध्ये. आणि एक चांगलं व्यक्तिमत्व, एक चांगलं पत्रकारिता ते या ठिकाणी करत आहेत आणि सामाजिक कार्यामध्ये सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान आहे. ह्या सगळ्या त्यांच्या कार्याला आम्ही या ठिकाणी त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील जीवनाकरता शुभेच्छा दिल्या. जय भीम, जय भारत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.